चिपरी येथील युवक संदेश लक्ष्मण शेळके या युवकाचा गावातीलच काही विकृत तरुणांनी बुधवार दिनांक 6 रोजी दुर्दैवी पद्धतीने कोयत्याच्या साहाय्याने निर्घृण खून केला होता. या खुनी हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला होता. हा खून छिन्नविच्छिन्न अवस्थेत करण्यात आला होता. संदेश हा आपल्या बहिणीला कॉलेजला सोडण्यासाठी सकाळी 8 वाजता चिपरी फाट्यावर गेला होता. सोडून परत येताना त्याचा पाठलाग करत गावातीलच 3 विकृत बुद्धीचे तरुण युवराज रावसाहेब माळी वय 30, राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी, सूरज बाबासो ढाले वय 30, मूळ गाव खोची, तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी वय 25, राहणार माळभाग चिपरी यांनी संदेश याला गोड बोलत घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलच्या दरम्यान असलेल्या राजेश सूर्यवंशी यांच्या शेतात बोलावून त्याला धारदार कोयत्याने मानेवर सपासप वार करत त्याचा खून केला व तेथून त्यांनी पळ काढला. पण जयसिंगपूर पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपींना कर्नाटकातून बेड्या ठोकल्या होत्या. या घटनेच्या निषेधार्थ आज बुधवार दिनांक 13 रोजी सकाळी 9 वाजता मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संपूर्ण चिपरी गावासह परिसरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी गुन्ह्यातील आरोपीचे घर हे पाण्याच्या फिल्टर हाऊस टाकीजवळ अतिक्रमणामध्ये असल्याने आरोपीकडून गावाला सुद्धा धोका आहे. त्यामुळे त्यांचे घर ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली. पाहुयात आपण त्यांची प्रतिक्रिया.
6 ऑगस्ट रोजी चिपरी गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली की आमच्या गावचा युवक संदेश लक्ष्मण शेळके यांची आमच्याच गावातील काही क्रूर मनोवृत्तीच्या युवकांनी तिघांनी हत्या केलेली. ती हत्या झाल्यानंतर जयसिंगपूर पोलीस स्टेशननं 6 तासाच्या आत गुन्ह्याचा छडा लावून आरोपींना अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास योग्य दिशेनं जेणेकरून त्या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या दृष्टिकोनातून त्यांचा तपास पूर्णपणे चालू आहे. आणि गावची भूमिका जर मांडायची झाली तर संपूर्ण गाव हे निव्वळ त्या कुटुंबाशी पाठीशी नसून इथून पुढं गावामध्ये अशी प्रवृत्ती वाढणार नाही याची पूर्ण खबरदारी गाव घेणार आहे. जेणेकरून आता जी काही मागणी झाली मोर्चातून गावकऱ्यांची की त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना, आरोपींना आणि त्यांच्या कुटुंबियांना गावामध्ये पुढं वास्तव्य करता येऊ नये किंवा त्या त्यांनी गावात आले तरी त्यांना राहता येऊ नये अशी एक जी काही मागणी आलेली आहे ती काही भारत हा काही हुकुमशाही देश नाही आहे, तसं लागलीच आपण काही तसं करू शकणार नाही. मात्र कायद्याच्या चौकटीत बसून तसा एक पर्याय आहे की जेणेकरून त्यांना गावामध्ये राहता येणार नाही अशा कायद्याच्या चौकटीत बसून एक प्रयत्न ग्रामपंचायतीच्या वतीनं होणार आहे आणि तो 100% यशस्वी होईल आणि ते गावकऱ्यांची मागणी राहणार आहे. कारण का म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, मात्र काळ सोकावतो. या आरोपींना शिक्षा होईल, सगळं होईल, मात्र तशी प्रवृत्ती ते जर इथं परत आले किंवा हे झालं तर ते म्हणतात की आपल्या आडीमध्ये एक कुजका आंबा असेल तर सर्व आंबे कुजायला लागतात, तसं एका वाईट प्रवृत्तीच्या एखाद्या व्यक्तीच्या संगतीमध्ये जर इतर युवक जर आले तर ते सुद्धा बिघडतात आणि ते बिघडू नयेत यासाठी गावकऱ्यांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि त्या गावसभेमध्ये तर ठराव होईलच की त्यांच्यावरती बहिष्कार टाकणं, त्या कुटुंबावरती कुठलं सहकार्य न करणं, त्याचबरोबर त्यांचं वास्तव्य देखील इथं कसं कायद्याच्या दृष्टिकोनातून राहणार नाही याचा प्रयत्न केला जाईल. आणि संपूर्ण निवड धनगर समाजाची हानी झालेली नाही, ते संपूर्ण गावची हानी येते. ते युवक केवळ हे बघा, ते आरोपी जे आहेत त्या आरोपींना पण जात धर्म कुठलाच नसतो, त्यामुळे कुठल्याही जातीनं धर्मानं त्यांना पाठिंबा द्यायचं कारणच नाही. आणि जी व्यक्ती मेलेली आहे त्याची जात बघून चालणार नाही, ते संपूर्ण गावचा युवक होता आणि गावची हानी झालेली आहे आणि त्यामुळे गावानंच ती जबाबदारी घेऊन अशा पद्धतीच्या युवकांना, गुंड प्रवृत्तीच्या युवकांना प्रतिबंध घालण्याचं आणि ती प्रवृत्ती समूळ नष्ट करण्याचा विडाच या चिपरी ग्रामस्थांनी घेतलेला आहे, एवढं मी या निमित्तानं सांगतो.
आज 6/8/25 रोजी जो आमच्या संदेश शेळकेचा निर्घृण हत्या झाली होती त्याच्या निषेधार्थ आज मूक मोर्चा आणि धरणं आंदोलन या ठिकाणी चिपरीमध्ये केलेलं आहे. त्याला गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. माझी एक विनंती आहे शासनाला आणि पोलीस प्रशासनाला, या 3 आरोपीपैकी एकही आरोपी यातून सुटता कामा नये आणि त्यांना तिघांनाही जन्मठेपेची शिक्षा व्हावी एवढंच मी समाजाच्या वतीनं सांगतो आणि संदेशला माझी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
6 तारखेला जे आपले समाजबांधव संदेश शेळके याची निर्घृण हत्या करण्यात आली, या हत्येच्या संदेश शेळकेस यास श्रद्धांजली वाहण्यासाठी व या घटनेचा निषेध करण्यासाठी समस्त धनगर समाज व समस्त चिपरी गावकरी यांनी शांततेच्या मार्गाने हा जो मूक मोर्चा काढला होता तो आज संपन्न झाला. या मोर्चातून एक मागणी आली की त्या जे ते आरोपी आहेत त्यांना जन्मठेपेची शिक्षा ही झालीच पाहिजे व तसेच त्या कुटुंबाबाबत जो ग्रामपंचायत निर्णय घेईल त्यासोबत संपूर्ण तालुक्यातील धनगर समाजसुद्धा तेवढ्याच ताकदीने उभा राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
यावेळी गावातील संपूर्ण व्यवहार कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. हा मूकमोर्चा गावातील प्रमुख मार्गावरून फिरून ग्रामपंचायत जवळ मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी संबंधित आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा देणार असल्याचे सांगितलं. आपण पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
यांचा चिपरी या तिन्ही ठिकाणी धारदार हत्याराने खून करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आम्ही आत्तापर्यंत 3 आरोपींना अटक केली असून त्यांच्या विरुद्ध सध्या सध्या तिन्ही आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. तरी सदर आरोपीला कशी जास्तीत जास्त शिक्षा आणि कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल यासाठी आम्ही अतिशय प्रयत्नशील आहोत आणि आम्हाला खात्री आहे यामध्ये 100% त्यांना चांगल्यात चांगली शिक्षा होईल.
स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.